नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे आपल्या सर्वांचं Ayurveda Academy या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आयुर्वेदिक औषधांची मराठीमधून माहिती अशा प्रकारची ही मालिका आहे. आज आपण चंद्रकला रस या औषधाची माहिती घेणार आहोत. चंद्रकला रस याच्या गोळ्या बाजारामध्ये उपलब्ध आहेत. चंद्रप्रकाशात बसल्यानंतर ज्याप्रमाणे मनाला आनंद वाटतो, देहाला शांतपणा येतो, त्याचप्रमाणे चंद्रकला औषधाच्या सेवनाने पित्ताची उष्णता आणि तीक्ष्णता कमी होऊन शरीर आणि मन शांत आणि प्रसन्न होतं. म्हणूनच या औषधाचं नाव चंद्रकला रस असं ठेवलं आहे. चंद्रकला रस हे औषध कज्जलीयुक्त खलवी रसायन आहे. चंद्रकला रस औषधामधील घटकद्रव्य पारा, ताम्रभस्म, अभ्रक भस्म, गंधक, कुटकी चूर्ण, गुळवेल सत्व, पित्तपापडा चूर्ण, काळा वाळा चूर्ण, मधुमालतीच्या फुलांचं चूर्ण, चंदन चूर्ण, उपळसरी चूर्ण, नागरमोथा फांट, डाळिंबाचा स्वरस, दुर्वांचा स्वरस, केवड्याचा फांट, सहदेवीचा काढा, कोरफडीचा स्वरस, पित्तपापडा याचा काढा, ताडाच्या मुळ्यांचा काढा, शतावरी मुळांचा स्वरस, द्राक्ष इत्यादीचा फांट म्हणजेच मनुकांचा काढा. चंद्रकला रस हे औषध सर्वसाधारणपणे एक गोळी किंवा दोन गोळ्या म्हणजे दोनशे पन्नास मिलीग्राम दिवसातून सकाळ, दुपार, संध्याकाळ, शक्यतोवर अनन्नकाळी म्हणजे ज्याच्यामध्ये भोजनाचा संबंध येणार नाही अशा बेताने सकाळ, दुपार, संध्याकाळ पंधरा दिवस हे औषध देण्यास हरकत नाही.
चंद्रकला रस औषध देताना त्याबरोबर अनुपान म्हणून मोरावळा, डाळिंबाचा रस, अडुळसा रस, दूध साखर किंवा द्राक्षाचा रस देता येईल. चंद्रकला रस या औषधीमधील घटकद्रव्यांचे गुण. पारागंधक कज्जली ही योगवाही आणि रसायन आहे. ताम्रभस्म विशेषतः रक्तधातू आणि यकृत यावर कार्य करणारं, या ठिकाणी असणाऱ्या विषसदृश पदार्थांचं नाश करणारं आणि बल्य असं हे ताम्रभस्म आहे. अभ्रकभस्म रसायन, बल्य, पित्तशामक, वातशामक, मज्जाधातू, मस्तिष्क आणि वातवाहिन्या यांना बल्यकारक आहे. नागरमोथे हे जलीय स्वरूपाचे, शीतल, कडू चवीचे, आमपाचक आणि पित्तशामक आहे. डाळिंब हे पित्तशामक आणि रक्तस्तंभक आहे. दुर्वा या सुद्धा पित्तशामक, व्रण संधान करणाऱ्या, रक्तस्तंभक, बल्य आणि रसायन आहेत. केतकी ही जी वनस्पती आहे ती पित्तशामक आणि दाहशामक आहे. सहदेवी ही रसायन, बल्य आणि रक्तस्तंभक आहे. कुमारी किंवा कोरफड विषदोषनाशक, अग्निशामक, यकृत शुद्धीकर आणि पित्तस्रावक आहे. पित्तपापडा वनस्पती कडू चवीची, आमपाचक आणि पित्तशामक आहे. ताडाच्या मुळ्या या रक्तप्रसादक, मूत्रल आणि दाहशामक आहेत. शतावरी मधुर कडू चवीची, शीत, रक्तस्तंभक, रक्तवाहिन्यांना बल्य, मांस आणि शुक्रवर्धक आणि रसायन आहे. कुटकी नावाची वनस्पती जी चंद्रकला रस या औषधात आहे ही कडू चवीची परंतु शीत गुणधर्माची, यकृतामधील पित्ताची शुद्धी करणारी आणि कफपित्तशामक आहे.
चंद्रकला रसमध्ये गुळवेल सत्व आहे. गुळवेल सत्व हे वृष्य, बल्य, रसायन, रक्त संग्रहण करणारं आणि व्रणरोपक आहे. चंद्रकला रसमध्ये वाळा आहे. वाळा हा थंड गुणधर्माचा, रक्त प्रसादन करणारा, दाह आणि तृष्णा कमी करणारा आहे. मधुमालती ही वनस्पती शीत गुणधर्मांची आणि आल्हाददायक आहे. चंदन याचा सर्वांनाच परिचय आहे, हे सुद्धा चंद्रकला रस या औषधामध्ये आहे. हे सुगंधी, शीत, हृदय आणि पित्तशामक आहे. चंद्रकला रसामध्ये सारिवा नावाची वनस्पती आहे. ही मधुर शीत गुणधर्माची, रक्तशुद्धीकर, वृष्य, रसायन आणि विषनाशक आहे. मनुका या गोड चवीच्या, शीत, वृष्य, हृदय, दाह शामक आणि रक्त मांस धातू पोषक आहे. आता कसं झालंय की काही ग्रंथांच्या मध्ये चंद्रकला रस वर्णन करताना चंदनाबद्दल शृंगाटक हे जलीय द्रव्य घेण्याला सांगितले आहे, कारण हे सुद्धा शीत आणि रक्तस्तंभक आहे. काही ग्रंथांच्या मध्ये चंद्रकला रस या औषधाबद्दल बोलताना माधवी, तर माधवी म्हणजे पान पिप्पल्ली घातलेली असते, ती रसायन, योगवाही आणि पित्ताला अविरोधी आहे. मित्रांनो, चंद्रकला रस ही मधुर म्हणजेच गोड चवीची आणि तिक्त म्हणजे कडू चवीची आहे. त्याचं वीर्य शीत आहे आणि याचा उपयोग विशेषतः विभिन्न अवस्थांमध्ये होतो, जसे की सर्व प्रकारचे पित्तप्रधान आजार किंवा तक्रारी किंवा पित्तवातज किंवा पित्त कफज तक्रारींच्या मध्ये चंद्रकला रस औषध उपयोगी पडते. रक्त आणि मज्जा धातूवर चंद्रकला रसाची विशेष क्रिया होते. अवयवांच्यापैकी यकृतावरती चंद्रकला रसाचे कार्य होते. ग्रीष्म म्हणजे उन्हाळा ऋतू आणि शरद ऑक्टोबर हीट या काळामध्ये प्रामुख्याने चंद्रकला रस औषध उपयोगी पडते. पित्त प्रकृती व्यक्तींच्या मध्ये चंद्रकला रसाचा वापर अधिक करावा. तारुण्यावस्थेत चंद्रकला रस उपयोगी पडते. मूत्र मार्गाने होणारा रक्तस्राव किंवा योनी भागातून स्त्रियांना होणारा मासिक पाळीच्या वेळेला होणारा रक्तस्राव, ज्याला आयुर्वेदामध्ये अधोग रक्तपित्त असं म्हटलं आहे, यामध्ये चंद्रकला रस उत्तम औषध आहे.
थोडक्यात सर्व पित्तज विकार, सर्व वातपित्तज विकार चंद्रकला रसाने दूर होतात. अंतर्दाह आणि बहिर्दाह कमी होतो. अर्थात काही वेळेला असं असलं थंड गुणाचं कार्य तरी चंद्रकला रसामुळे अग्निमांद्य निर्माण होत नाही. श्रम, मूर्छा, रक्तप्रदर, ऊर्ध्वग आणि अधोग रक्तपित्त, रक्तज छर्दी, मूत्रकृच्छ्र आणि तीव्र असणारा ताप या सर्व गोष्टींच्यासाठी आणि उन्हाळ्यामध्ये, ग्रीष्म ऋतूमध्ये आणि शरद ऋतूमध्ये म्हणजे ऑक्टोबर हीट यामध्ये चंद्रकला रसाचा अधिकाधिक वापर करता येतो. चंद्रकला रस हे अत्यंत शीतवीर्याचं औषध आहे. पित्तशामक द्रव्य बहुधा शीतगुणांची असतात आणि त्यामुळे अग्निमांद्य निर्माण होण्याची भीती असते. परंतु चंद्रकला रसामध्ये कुटकी, शतावरी, सारिवा ही द्रव्य शीत असून अग्नीचं दीपन करणारी आहेत. त्यामुळे चंद्रकला रस हा रक्तपित्त शामक असला तरी अग्निमांद्य निर्माण करत नाही, हे या औषधाचे वैशिष्ट्य आहे. आता चंद्रकला रसाचे अनेकविध उपयोग आपण पाहू. मित्रांनो, थोडासा ऑडिओ व्हिडिओ लांबणार आहे, परंतु शेवटपर्यंत काळजीपूर्वक ऐका, त्यामुळे आपल्याला निश्चितपणाने फायदा होईल. रक्तपित्त नावाचा व्याधी, ज्याला आम्ही bleeding डिसऑर्डर्स असं म्हणतो, ऊर्ध्वगामी आणि अधोगामी अशा दोन्ही प्रकारच्या रक्तपित्तात चंद्रकला रस औषध उपयोगी आहे. रक्तपित्ताचं कारण तीक्ष्ण, उष्ण, कटुरसप्रधान, अम्ल, लवण, विदाही पदार्थ अतिप्रमाणात सेवन करणं हे रक्तपित्ताचं कारण असतं. यामुळे यकृत, प्लीहा, रक्तवाहिन्या आणि रक्त यावर अनिष्ट परिणाम घडतो. त्या त्या अवयवांच्या मध्ये पित्ताची वाढ होते. पित्ताच्या तीक्ष्ण, उष्ण आणि द्रवगुणांची विशेषतः वाढ होते. अशी उष्णता जेव्हा वाढते तेव्हा इतर धातूंमधील द्रवांश हा रक्तात खेचला जातो आणि ही उष्णता कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळेच यकृताकडील शिरा रक्ताच्या द्रवत्वामुळे अधिकच तुडुंब भरतात. या द्रवत्वाचे बरोबर तीक्ष्णता हा सुद्धा गुण वाढलेला असतो. उष्णता आणि द्रवत्व यामुळे रक्तवाहिनी ज्या शिरा असतात त्या दुर्बल आणि फुगीर झालेल्या दिसतात.
यकृताच्या आणि शरीराच्या विविध भागातील सिरांच्या दौर्बल्यामध्ये तीक्ष्णतेची भर पडल्यामुळे क्वचित त्या फुटतात आणि शरीराच्या विभिन्न भागांमधून रक्तस्रावाला प्रारंभ होतो. चंद्रकला रसमुळे तिक्तरस आणि शीतवीर्यामुळे रक्तप्रसादनाचं कार्य होतं, त्यामुळे रक्तपित्त विकार लवकर बरा होण्याला मदत होते. रक्तपित्ताचं प्रमुख स्थान यकृत हा अवयव आहे. हा पित्ताचा अवयव आहे. पित्त प्रकोपक आहार आणि विहारामुळे यकृतामधील घटक विकृत होतात. त्यामधील रक्तस्कंदन करणाऱ्या शीत अथवा सौम्य गुणाचा ऱ्हास होतो. त्यामुळे रक्तवाहिनी फुटल्यावर रक्तवाहिनीतील रक्त गोठण्याची क्रिया कमी पडते, रक्त वाहणं चालूच राहतं. अशा वेळी दोषदुष्टीचं स्थान हे यकृत असल्यामुळे त्यातील दुष्टपित्ताचा हा प्रकोप कमी करणं अत्यावश्यक असतं आणि हेच कार्य चंद्रकला रस या औषधामुळे होतं. चंद्रकला रसामधील ताम्र, कुटकी, गुळवेल ही सर्व द्रव्य यकृतावर कार्य करतात. दुष्ट पित्ताच्या प्रकोपामुळे यकृताच्या ठिकाणचे परमाणू बिघडून ते व्याप पुन्हा बिघडलेले परमाणू दुरुस्त करून सर्व यकृताची कार्य सुरळीत करण्याचं काम चंद्रकला रस करतं. रक्तपित्ताच्या चिकित्सेमध्ये चंद्रकला रस या औषधाला फार मोठे स्थान आहे. शरीर धातूंचे सूक्ष्म अंश, धातू निर्माण करणारे धात्वग्नी, पांचभौतिक अग्नी यांची निर्मिती करणारा यकृत हा मोठा कारखाना आहे. त्याच्यावरती दुष्ट दोषांचा परिणाम झाला तर शरीर व्यापारातील पचनाला लागणारे पाचक अग्नी, धात्वग्नी, भूताग्नी यांच्या कार्यावरती अनिष्ट परिणाम होतो. सर्व तऱ्हेचे पचन बिघडून जाते. त्यामुळे अधिक प्रमाणामध्ये आमविष निर्माण होते. हे आमविष पित्तप्रधान असेल तर पुन्हा यकृताचे व्यापार बिघडू लागतात आणि हे दुष्टचक्र सुरू होतं आणि रक्तपित्त इत्यादी पित्ताचे आणि वातपित्ताचे विविध व्याधी निर्माण होतात.
हे दुष्टचक्र मोडून काढण्याचं कार्य चंद्रकला रस हे औषध करतं. त्यामुळेच पित्तप्रधान आमविषांचे शमन होऊन यकृताचे व्यापार लवकर सुधारतात. यकृतामध्ये दुष्ट पित्तवृद्धीमुळे यकृतामध्ये दाह आणि पाकाला प्रारंभ होतो. असा प्रारंभ झाला की तेथे स्रोतोरोधाला सुरुवात होते. आमाशय, लहान आतडी, पक्वाशयाचा पूर्वभाग या अन्न पचन करणाऱ्या अवयवांच्याकडून आहार रस घेऊन जाणारी जी वाहिनी असते ती यकृतामधून जात असते. आहार रस यकृताकडे आला तरी तेथे भौतिक अग्नीचे पचन चालूच असते. पण यकृतातील स्रोतोरोधाचा परिणाम अन्न रसवाहिनीवर होऊन तिच्यामधल्या रसाला यकृताकडून हृदयाकडे जाण्याला प्रतिबंध होतो. असा प्रतिबंध झाला म्हणजे त्या रसामध्ये साठलेले दुष्ट पित्ताचे गुण मागे मागे साठून अन्ननाडी, आमाशय, लहान आतड, गुद या सर्व अवयवांच्या वरती परिणाम घडतो. त्यामुळे रक्तवाहिन्या फुटून रक्तातून किंवा उलटीमधून रक्त येणं किंवा गुदावाटे रक्तपित्तस्रावाला प्रारंभ होतो, PR bleeding. यकृतामधील नीला व सिरा सर्व अन्न व स्रोतसातील रस घेऊन हृदयाकडे पोहोचवत असतात. पण काही कारणांच्यामुळे हृदय किंवा फुफ्फुस विकृती निर्माण झाली तर त्यांच्यात रसरक्ताचा संचय होतो. त्यामुळे हृदयाकडून रसरक्त आणणाऱ्या सिरेमधील रक्ताचा दाब वाढत वाढत जातो. हे रक्त यकृतामध्ये साठू लागते. यकृत अधिकच फुगतं. अशा वेळी बाहूमधील नीलेचा वेध करून मुद्दामून रक्तस्राव केला तर हृदयावरील आणि यकृतावरील रक्तसंचयाचा ताण कमी होतो आणि हृदयावर आलेलं व्यानाचं आवरण टळतं. अशा स्थितीमध्ये कित्येक वेळेला यकृताची क्रिया अधिक सुधारण्याची आवश्यकता असते आणि हीच सुधारणा चंद्रकला रस हे औषध करतं. रक्तपित्तामध्ये निर्माण करणारा जो दोष आहे तो पित्त आहे, त्याचं प्रशमन या चंद्रकला रस या औषधामुळे होते. रक्तपित्ताचं दुष्य रक्तधातू त्याचंही प्रसाधन करण्याचं काम चंद्रकला रस करतं.
रक्तपित्त निर्माण होण्याचे जे स्थान यकृत, त्यांचे सुद्धा व्यापार सुधारले जातात. अशा रीतीने रक्तपित्तकर दोष दुष्य स्थान या तिन्ही ठिकाणी चंद्रकला रसाचं कार्य होत असल्याने सर्व प्रकारच्या रक्तपित्तामध्ये म्हणजे bleeding डिसऑर्डर्समध्ये चंद्रकला रस निश्चित वापरा. गुदावाटे किंवा मूत्रमार्गाने होणाऱ्या रक्तस्रावासाठी चंद्रकला रस शतावरीच्या काढ्यामधून द्यावा. नाकामधून किंवा घशामधून म्हणजेच थुंकी वाटे जर रक्त पडत असेल तर अशा वेळेला चंद्रकला रस वासा स्वरसाबरोबर द्यावा. आमाशयातून मुखावाटे रक्तस्राव म्हणजे ज्याला आपण रक्ताची उलटी म्हणतो, अशा वेळेला चंद्रकला रस डाळिंबाच्या रसामधून द्यावा. थोडक्यात रक्तपित्तामध्ये चंद्रकला रस वेगवेगळ्या औषधांबरोबर वापरता येते. चंद्रकला रसाचा पुढचा उपयोग किंवा स्पष्टीकरण, रक्तज छर्दी, ओकारी होणं आणि त्याबरोबर रक्त पडणं ही प्रक्रिया प्रायः आमाशयस्थ व्रणामुळे होते. या व्रणामधून असणाऱ्या सिरेला धक्का लागला किंवा व्रणसंधान क्रियेला अडथळा आला की रक्तस्राव सुरू होतो. हे रक्त ओकारी वाटे बाहेर पडते. आमाशयस्थ व्रणामध्ये प्रायः जेवल्यानंतर लगेच दुखू लागते आणि नाभीच्या वर आमाशय प्रदेशामध्ये दाबल्यास स्पर्शासहत्व असतं, ज्याला आपण गॅस्ट्रिक अल्सर असं म्हणतो. आमाशयस्थ व्रण निर्माण होण्यापूर्वी त्या स्थानाचा पाक झालेला असतो, ज्याला आपण गॅस्ट्रायटिस असे म्हणतो. हा पाक होण्याला बहुधा पित्त प्रकोप हे कारण असते. पित्ताची तीक्ष्णता आमाशयातील अंतस्त्वचेस असह्य होऊन तेथे दाह पाकाला सुरुवात होते आणि शेवटी त्याचं रूपांतर व्रणामध्ये होतं. चंद्रकला रस पित्ताची तीक्ष्णता उष्णता कमी करून हा पाक कमी करतो, इन्फ्लमेशन कमी करतो, त्यामुळे रक्तज छर्दी ही सुद्धा कमी होते. चंद्रकला रसेचा उपयोग मूर्छा, चक्कर येणं याच्यामध्ये होतो. रसरक्तामध्ये साठलेल्या दुष्ट पित्ताचा अनिष्ट परिणाम कित्येक वेळेला मस्तिष्कावरती होऊन चक्कर येते. या पित्तदुष्टीचे प्रमुख कारण यकृत बिघडलेलं असणं हे असेल तर चंद्रकला रसाचा उपयोग करावा.
चंद्रकला रसाचा पुढचा उपयोग ज्वराचा तीव्र वेग. पच्यमान अवस्थेत कित्येक वेळा ताप हा तीव्र स्वरूपाचा असतो, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार डिग्रीज फॅरनहाइट. जीवाची तगमग होते. हृदय, मस्तिष्क यावर तापातील उष्णतेचा अनिष्ट परिणाम होऊन फेब्राईल कन्व्हर्जन्स येतात. अशा वेळी शारीर अवयवांचं रक्षण करणारी अत्यंत शीतगुणाची पण तरीसुद्धा आमवृद्धी न करणारी अशी चिकित्सा करावयाची असते. चंद्रकला रस हे यासाठी उत्तम औषध आहे. पित्तज ज्वरामध्ये किंवा वातपित्तज ज्वरामध्ये चंद्रकला रस द्राक्षादी फांटाबरोबर द्यावा. चंद्रकला रसेचा पुढचा उपयोग सर्वांगदाह. रसरक्त धातूंमध्ये तीक्ष्ण उष्ण गुणात्मक पित्त अधिक वाढल्यामुळे सर्वांगदाह हे लक्षण निर्माण होते. उदाहरणार्थ hot flushes in the menopause किंवा अल्कोहोलिक पेशंट्समध्ये किंवा व्हिटॅमिन बी वनच्या डेफिशियन्सीमुळे अशा प्रकारे burning सेन्सेशन हे कायम पाहायला मिळतं. त्यावेळी चंद्रकला रस वापरावं. चंद्रकला रसाचा पुढचा उपयोग मूत्रकृच्छ्र म्हणजेच डिसयुरिया किंवा पेनफुल मिक्चुरिशन याच्यामध्ये होतो. उष्णकालामध्ये म्हणजे ग्रीष्म ऋतू, ऑक्टोबर हीट, ज्वरवेग किंवा तापाचा वेग अधिक असताना किंवा स्वतंत्रपणे पित्त प्रकोप झाल्यानंतर सशूल मूत्र प्रवृत्ती होते. लघवीच्या वेळेला जळजळ होते, आग होते, प्रमाण कमी असतं. मराठीमध्ये याला उन्हाळी लागणं असं म्हणतात. चंद्रकला रस औषध वापरल्यानंतर अशा प्रकारचा त्रास तात्काळ कमी होतो. चंद्रकला रस कोणत्या ऋतूत वापरायचं आहे औषध हे? चंद्रकला रस हे शरद आणि ग्रीष्म ऋतूत की जे दोनही उष्णाचे काळ आहेत अशा वेळेला जेव्हा पित्ताचा, शरद ऋतूमध्ये पित्ताचा आणि ग्रीष्म ऋतूमध्ये वातपित्त प्रकोप असतो, शरीराची उष्णता वाढलेली असते, शरीरातील अपधातू म्हणजे पाणी घामावाटे निघून जात असतं, या काळी चंद्रकला रस निरोगी व्यक्तींनी सुद्धा घ्यायला हरकत नाही. विशेषतः ज्यांना उष्णता सहन होत नाही, प्रचंड कडक पित्त प्रकृती आहे, अशा लोकांनी स्वास्थ्य रक्षणार्थ उन्हाळ्याच्या दिवसांच्या मध्ये चंद्रकला रस औषध निश्चितपणाने प्रतिबंधात्मक स्वरूपात वापरावं. मित्रांनो, अशाच प्रकारे आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठीमधून समजून घेण्यासाठी कृपया व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.